नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे, कारण एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. मराठी चित्रपट, नाटक, टीव्ही मालिका यासारख्या वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचे निखळ मनोरंजन करणारे ज्येष्ठ अभिनेते जयंत सावरकर यांचे निधन झाले आहे. ते 88 वर्षाचे होते. गेल्या 4 दशकाहून अधिक काळ आपल्या अभिनयाने त्यांनी मराठी, हिंदी मनोरंजन विश्वावर वेगळी छाप उमटवली आहे. सावरकर यांच्या निधनाच्या बातमीने मनोरंजन विश्वावर शोककळा पसरली आहे. यांच्या जाण्याने मराठी मनोरंजन क्षेत्रातील विविध सेलिब्रिटींनी शोक व्यक्त केला आहे. त्यांनी 100हून मराठी अधिक चित्रपटामध्ये भूमिका साकारल्या आहेत. 30हून अधिक हिंदी चित्रपटामध्ये त्यांच्या भूमिका गाजल्या आहेत. जयंत सावरकर यांनी 97व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्षपद सुद्धा भूषवले होते. तसेच जयंत सावरकर यांच्या लोकप्रिय भूमिकाविषयी सांगायचे झाले तर ते काही महिन्यापूर्वीच आई कुठे काय करते या मालिकेत दिसले होते. याबरोबर समांतर या वेब सिरीजमध्ये त्यांनी अनेक ज्योतिषाची भूमिका विशेष गाजवली होती. सोशल मीडियावरून जयंत सावरकर यांनी चाहत्यांनी, नेटकऱ्यांनी आदरांजली वाहिली आहे आणि त्यांच्या आठवणींना पुन्हा उजाळा दिला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून जयंत सावरकर या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.